नमस्कार, मी डॉक्टर शीतल. आपला आयुर्वेद या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या सर्वांना हुडहुडी भरवणारी गुलाबी थंडीचा अनुभव आपण सर्वजण घेतच आहोत. तर मग या थंडीमध्ये, या हिवाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायला हवी या संदर्भात थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. हेमंत आणि शिशिर ऋतू म्हणजे सध्या हा जो चाललेला ऋतू आहे, या हिवाळ्यामध्ये आपलं निसर्गतःच बल चांगलं असतं, शरीराची व्याधीप्रतिकारक क्षमता चांगली असते आणि आपलं जाठराग्नीची पचन करण्याची क्षमता देखील चांगली असते. तर याचाच फायदा आपण सुद्धा घ्यायला हवा, जेणेकरून तो आपल्या शरीरासाठी पोषक असेल. तर मग काय काय करायला हवं पाहूयात. तर त्वचेला बाहेरची हवा ही रुक्ष असल्याकारणाने, कोरडी असल्याकारणाने त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर देखील होतो. म्हणजे आपली त्वचा कोरडी होते, रुक्ष होते आणि जास्त कोरडेपणा आल्यामुळे त्वचेला खाज देखील येते, काळेपणा होतो. तर मग या सगळ्यातून आपल्याला बचाव करायचा असेल, काही उपाय करायचे असतील तर ते कसे करावेत? तर मग याचा परिणाम फक्त आपल्याला त्वचेवरच दिसतो का? तर तो आपल्या इतर शरीराच्या इतर अवयवावर देखील दिसतो. जसं की केस असेल किंवा हाडे असतील, सांधे असतील किंवा स्नायू असतील किंवा आपल्या आतड्याची त्वचा असेल, तर या अवयवावर देखील आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो. केसांना कोरडेपणा आला असेल तर केस फुटणे, केस दोन तोंडी होणे किंवा केसांना रुक्षपणा येणे किंवा केस गळती सुरू होते आणि यामुळेच केसांमध्ये अति खाज सुरू होते, केसांमध्ये कोंडा होतो. तर हा परिणाम केसांवरती होतो. तसेच आतड्यांना कोरडेपणा आला असेल तर पोट साफ न होणं किंवा संडासला कडक होणं, मलबद्धता, कॉन्स्टिपेशनसारख्या समस्या उद्भवू शकतात. तर संडासला जोर देऊन आपल्याला सामोरं जावं लागतं. तर या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतो. किंवा सांधे दुखणं असेल, सांधे जखडणं असेल, कंबरदुखी असेल, तर या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतो. मग हे सगळं होऊ नये म्हणून काय करायला हवं आहे? तर आपल्या रोजच्या आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचा समावेश करायला हवा आहे. स्निग्ध गोड पदार्थ याचा समावेश आपण या ऋतूमध्ये करू शकतो. तर मग आपल्याला त्वचा ही फक्त बाहेरून दिसते, पण आतल्या देखील आपल्या अवयवावर याचा परिणाम होतो. मग सध्या आपण त्वचेसाठी पाहूयात की काय करू शकतो. तर बऱ्याच महिला विचारतात की मॅडम, कुठलं मॉइश्चरायझर वापरू आम्ही हिवाळ्यामध्ये किंवा कुठलं बॉडी लोशन वापरू? तर मला असं सांगावंसं वाटतं सर्वांना की कुठलंही बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर केमिकलयुक्त असं वापरण्यापेक्षा आपल्या सर्वांना घरगुती इझिली अवेलेबल असलेलं तिळाचं तेल हे आपण मॉइश्चरायझर म्हणून नक्कीच हिवाळ्यामध्ये वापरू शकतो. तर हलकं कोमट केलेलं तेल आपण त्याचा मसाज आंघोळीपूर्वी 2 तास असा करू शकतो किंवा रात्री झोपण्यापूर्वी पण आपण हलकं कोमट तेलाने आपल्या शरीराला मसाज करू शकतो. तर हे बेस्ट मॉइश्चरायझर आहे. त्यापेक्षा अजून दुसरं म्हणाल तर एक आयुर्वेदोक्त शतधौत घृत म्हणून येतं, तर ते पण आपण वापरू शकतो. त्यानंतर आपण आतल्या त्वचेसाठी, आतल्या अवयवांसाठी काय काळजी घेऊ शकतो, तर तिळाचं तेल असेल किंवा गाईचं किंवा म्हशीचं तूप असेल तर ते हलकं कोमट करून आपण 2-2 थेंब रोज रात्री झोपताना नाकामध्ये सोडू शकतो, जेणेकरून ते आपले डोळे, कान, नाक आणि केस आणि चेहऱ्याची त्वचा याला फायद्याचं ठरू शकतं. तर हे झालं बाहेरून, बाहेरच्या काही गोष्टी वापरू शकतो. मग तसेच आंघोळीला आपण साबण वापरण्याऐवजी आपण बेसन पीठ, मसूर डाळ आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि दूध असं मिक्स करून साबणाऐवजी याचा वापर आपण आंघोळीसाठी करू शकतो. तर तसेच आपण ज्या ठिकाणी आपली त्वचा काळी झाली असेल, काळेपणा आला असेल, त्या ठिकाणी आपण 1 चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा तांदळाचं पीठ, हळद पावडर आणि त्यामध्ये दुधावरची साय असं मिक्स करून थोडासा 2 थेंब मध, ग्लिसरीन असं मिक्स करून आपण ते देखील जिथे काळेपणा आलेला आहे तिथे आपण ते लावू शकतो. ॲलोवेराचं जेल आहे ते पण आपली स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी खूप मदत करतं. तर या सगळ्या गोष्टी आपण बाहेरून बाह्यतः लावू शकतो, पण फक्त बाहेरून लावून पण होणार आहे का? नाही, हे तर फायद्याचं आहेच, पण आतूनसुद्धा म्हणजे आतली त्वचा देखील आपली चांगली व्हायला हवी, यासाठी आपण आपल्या आहारामध्ये देखील या स्निग्ध पदार्थांचा समावेश, ज्या गोष्टी आपल्याला बल देणार आहेत, ज्याने आपल्याला चांगली एनर्जी मिळणार आहे, अशा गोष्टींचा आपण आहारामध्ये समावेश करायचा आहे. तर मग यामध्ये आपण काय काय करू शकतो स्निग्ध पदार्थामध्ये, तर तेल निघणाऱ्या ज्या बिया आहेत म्हणजे की जवस आहे, तीळ आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत, तर याचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये करू शकतो. तसेच बदाम, रोज रात्री आपण 2 ते 4 बदाम भिजवून सकाळी साल काढून ते जरी खाल्ले तरी आपल्याला आतून स्निग्धता मिळते. तर हा झाला आहाराचा परिणाम. तसेच आपण उडदाचे लाडू असतील किंवा डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत किंवा तीळ आणि गुळाचे लाडू आहेत किंवा खोबर गुळाचे लाडू आहेत, या सगळ्या गोष्टींचा देखील आपल्या आहारामध्ये आपण समावेश करू शकतो. तसेच काही पालेभाज्या आहेत म्हणजे मेथी, शेपू, पालक या सीजनल जे पालेभाज्या आहेत किंवा फळं आहेत म्हणजे मोसंबी, संत्री, पेरू, आवळे आहेत, तर या फळांचा समावेश देखील आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये करायचा आहे. तर या सर्व गोष्टी वापरून आपण म्हणजे सर्व घरगुती, बाहेर तुम्हाला कुठे जायची गरज नाही किंवा या सगळ्या गोष्टींसाठी खूप मेहनत करावी लागते असं काही नाही आहे. तर मग फक्त एवढं सगळं वापरून जर आपण आपल्या स्वतःला सुरक्षित ठेवू शकतो तर आपण नक्कीच ह्या सर्व गोष्टी वापरून आपल्या हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी घ्यायला हवी. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या माहितीचा हवा असेल तर तसंही सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, आरोग्यदायी असा वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं निरोगी रहा. धन्यवाद.